गडहिंग्लजमध्ये प्रथमच अत्याधुनिक मशिनरी आणि सर्टिफाईड ट्रेनरयुक्त जिम फोर्स फिटनेस. आपल्या फिजिकल फिटनेससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. Force fitness, Kalekar complex, Bhadgaon road, Gadhinglaj. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
तारखेला कुणी काही म्हणलं, आता अशा वेळेला बरेच जण लोक येतात, वेगवेगळे आमिष देतात, आपली माइंड डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करतात, आपल्या भूलथापा देतात. आपण अजिबात त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही, कारण आपल्याला माहिती आहे आपल्या राज्याचे, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडं अर्थ खाता आणि मेन म्हणजे तिजोरीची चावी त्यांच्याकडे आहे. म्हणजे आपण जास्तीत जास्त उच्चांकी मतांनी आपले उमेदवार पोहोचवले, आपला नगराध्यक्ष निवडून आणून दिला तर त्यांचं विशेष लक्ष आपल्याकडे लागणार की नाही? मग तर काय सुरळीतपणे कामं होणार. मग मधून काहीतरी लिंक तुटली तर मग तुमच्यापर्यंत लिंक पोहोचेल काय, योजना पोहोचतील काय? म्हणून आपले मुश्रीफ साहेब असतील, त्याच्यानंतर नगराध्यक्ष आपला असेल, मग नगरसेवक आपला असेल, तर मग दादांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या ताटात चांगलं चांगलं आपलं वाढपी वाढेल की नाही? मग वाढपी आपले असायला पाहिजे का नको? पाहिजे ना. आणि त्याच्यासाठी तुम्ही घड्याळ या चिन्हाला भरघोस मतांनी सगळ्यांनी विजयी करायचं.
गडहिंग्लज नगरपालिकेच्या निवडणुकीचं औचित्य साधत नदीवेस भागातील कोपरा सभेला अमरीन नवीद मुश्रीफ यांनी उपस्थित राहत सर्व गडहिंग्लजकरांना घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून नगराध्यक्ष पदासह बावीस उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून देत गडहिंग्लजच्या विकासाला साथ द्यावी असे आवाहन केले.
नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा अजित पवार गट तर्फे आपल्या या गडहिंग्लज शहरासाठी नगराध्यक्ष म्हणून उमेदवार म्हणून आपले तुर्बटमठ दादा तसेच आपले प्रभाग नऊ क्रमांक मधून गुंडे पाटील भाऊ आणि कुंभार वहिनी हे दोन तीन उमेदवार आहेत. त्यांना तुम्ही या प्रभागातून भरघोस मतांनी घड्याळ या चिन्हावर बटन दाबून उच्चांकी मतांनी त्यांना विजयी करून द्यावे. आणि तसेच गडहिंग्लज शहरामध्ये परत एकदा आपल्या मुश्रीफ साहेबांच्या थ्रू नगरपालिका गडहिंग्लज शहराची ते चांगल्या पद्धतीनं पुढं काम करू शकतील या निमित्ताने विचार करून या आपल्या घड्याळ या चिन्हावर सगळ्यांनी मत द्यावे आणि उच्चांकी मतांनी आपला नगराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निवडून द्यावा. नगराध्यक्ष पदासह बावीस नगरसेवकांना तुम्ही भरघोस मतांनी आणि उच्चांकी मतांनी निवडून द्यावे एवढीच या निमित्तानं विनंती करते आणि धन्यवाद.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.